कोलकाता शहरात मयुरी डॉक्टरचे प्रशिक्षण घेत होती. दुसऱ्या वर्षात शिकत असतानाच त्यांचं आर जी कर हॉस्पिटलमध्ये ती ट्रेनी डॉक्टर म्हणून काम पण करत होती. आईवडिलांनी मोठ्या कष्टाने तिला डॉक्टर बनवलं होतं. डॉक्टर बनण्यासाठी तिने प्रचंड मेहनत देखील केली होती. आता ती पूर्ण डॉक्टर बनल्यानंतर घरचे तिच्यासाठी स्थळसुद्धा शोधायला सुरुवात करणार होते. घरात सगळे खूप खुश होते, कारण यांची मुलगी आता डॉक्टर बनत होती, लोकांची सेवा करणार होती, पैसा कमावणार होती, आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करणार होती. त्याही दिवशी तिच्या मनात फक्त आपल्या जॉबविषयी असेल. नाईट शिफ्ट होती. नाईट शिफ्ट म्हटलं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलींची चिंता लागून असते, तर तिच्या पण आईवडिलांना होती. पण आपण एक डॉक्टर आहोत, इथून पुढे आपल्याला हे सगळं करावंच लागेल. लोकांची सेवा करणे हे पुण्याचं काम असतं, असे आपल्या आईवडिलांना समजावून ती घराच्या बाहेर पडली आणि नाईट शिफ्ट रात्रीसाठी हॉस्पिटलमध्ये आली. सगळीकडे राऊंड मारून तिने पेशंटची चौकशी देखील केली आणि त्याच रात्री तिने आपल्या सहकाऱ्यांसोबत मॅच देखील बघितली. खूप खुश होती ती. रात्री अकरा वाजता तिने आपल्या आईला फोन केला. मी जेवण केले, तुम्ही जेवण करून घ्या म्हणून सांगितले, कारण जोपर्यंत मुलगी जेवण करत नसेल तोपर्यंत घरी आई देखील तिच्या फोनची वाट बघत असेल. आईच्या आणि मुलीच्या फोन झाल्यानंतर मयुरीने परत आपले राहिलेले काम पूर्ण केले. रात्री साधारण एक दोनच्या सुमारास तिने आपल्या चार सहकाऱ्यांसोबत जेवण केलं आणि थोडा वेळ आराम करण्यासाठी नंतर उठून आपला अभ्यास करण्यासाठी ती हॉस्पिटलमध्ये एमर्जन्सी बिल्डिंगमध्ये तिसऱ्या मजल्यावर असणाऱ्या सेमिनार हॉलमध्ये गेली. त्यानंतर मात्र मयुरीला कोणीही पाहिलं नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी तिला बघून सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसला. सकाळी मयुरी तर सेमिनार हॉलमध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळली. अतिशय धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्या अंगावर एकही कपडा नव्हता. त्या फक्त तिच्या शरीरावर झालेल्या मोठ्या जखमा, तिच्या शरीरामधून पूर्ण रक्त वाहत होतं. तिचा चष्मा फुटलेला होता, त्याचा काचा डोळ्यांमध्ये गेलेला होता, म्हणून डोळ्यातून रक्त देखील येत होतं. तिला येत होतं. तिला अशा अवस्थेत बघून तिथं काम करणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याला धक्का बसला होता. तातडीने तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले होते. ती जिवंत आहे की मृत हे सुद्धा माहीत नव्हते. पण दुर्दैवाने त्या डॉक्टर मयुरीचा मृत्यू झाला.
या डॉक्टर मयुरीची हत्या झाली आहे, तिच्यावर बलात्कार केला आहे. आधी बलात्कार नंतर हत्या हे ऐकून प्रत्येक जणांची हळहळ व्यक्त केली. सगळ्यात हॉस्पिटलमधील विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला. मला सांगा, सरकारी रुग्णालयामध्ये जर डॉक्टर सुरक्षित नसेल तर मग दुसऱ्या रुग्णांचं काय, आमचं तुमचं काय? असेच प्रश्न आज मनात येत आहे. इतकं मोठं प्रकरण या हॉस्पिटलमध्ये झालं, त्यामुळे हॉस्पिटलची रेप्युटेशन खराब होऊ नये म्हणून बरेच प्रयत्न करण्यात आले. आजीच्या वैद्यकीय विभागाचे प्रमुख यांनी मयुरीच्या कुटुंबियांनी फोन करून तुमच्या मुलीने आत्महत्या केली आहे असे सांगितले. पण या गोष्टीवर तिच्या आईवडिलांना विश्वास बसत नव्हता. हे कसे शक्य आहे ते विचार करत होते. आई घाईतच मयुरीच्या घरचे हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यानंतर त्यांना त्यांच्या मुलीला शेवटचं बघताही येत नव्हतं. मयुरीची आई तेथील डॉक्टरांची विनवणी करत होती, त्यांच्यासमोर रडत होती, पण तेथील लोकांना त्यांचं काहीच नव्हतं. ते सगळे फक्त ही गोष्ट लपवण्यामागेच लागून होते. एका आईला त्यांच्या पाया पडायची, कारण तिला शेवटचा आपल्या मुलीला बघायचं होतं. तेथील डॉक्टर तिथे येऊन एकमेकांच्या कानामध्ये हळूहळू बोलून जायचे. कदाचित मयुरीच्या वडिलांना सुद्धा हे प्रकरण इथेच मिटवा असे सांगण्यात आलं असावा. पण आपल्या मुलीला नेमकं झालंय काय हे त्यांना समजलं नसल्यामुळे ते फक्त शांत होते. त्यानंतर दुपारी दोन वाजता तेथील डॉक्टरांनी आईवडिलांना मयुरीचा मृतदेह पाहण्याची परवानगी दिली. त्या मृतदेहाची जी अवस्था होती ते बघून त्या आईवडिलांच्या जिवंतपणे मृत्यू होण्याचं बाकी होतं. हा क्षण कोणत्याच आईवडिलांच्या नशिबी नसावा. ज्या मुलांना अंगा खांद्यावर खेळवलं, लहानाचं मोठं केलं, फुलासारखं जपलं, पण तेच आपलं मुलं असा अवस्थेत पडेल बघून त्या आईवडिलांचं काळीज हादरलं होतं. आपण आपल्या मुलीसोबत हे वाईट कृत्य कोणी केलं, तिला न्याय मिळायला हवा हे त्यांनी ठरवलं. सगळ्यांनीच हल्लाबोल केल्यानंतर पोलिसांनी डॉक्टर मयुरीची केसची कसून चौकशी सुरू केली. हॉस्पिटलमधील सी सी टी व्ही कॅमेरे चेक केलेत तेव्हा हॉस्पिटलचा एक कर्मचारी पहाटे चारच्या दरम्यान सेमिनार हॉलमध्ये गेल्याचं सी सी टी व्हीमध्ये दिसून आलं. तसाच हा कर्मचारी चाळीस पंचेचाळीस मिनिटांनी परत घाईघाईत हॉस्पिटलमधून बाहेर पडल्याच्याही दिसलं. पण त्या कर्मचाऱ्यांना चेहरा झाकलेला असल्यामुळे त्यांची ओळख नीट पटत नव्हती. त्यामुळे तो आरोपी नक्की कोण आहे हे शोधण्याचं मोठं आव्हान पोलिसांच्या समोर आलं होतं. जेव्हा कर्मचारी हॉस्पिटलमध्ये गेला तेव्हा त्याच्या कानामध्ये हेडफोन होते. बाहेर पडताना त्याच्या कानामध्ये हेडफोन नसल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं आणि पोलिसांना या प्रकरणात पुढची माहिती शोधण्यासाठी त्याचा मोठा पुरावा मिळाला. म्हणून पोलिसांनी सगळ्याच कर्मचाऱ्यांना बोलावून घेतले. त्यात तो कर्मचारी देखील होता. पोलिसांनी सगळ्यांचे फोन ताब्यात घेतले.
आणि आपल्याला सापडलेला ब्लूटूथ कोणत्या मोबाईल फोनला लगेच कनेक्ट होतो हे ते बघू लागले. एकाच फोनला फक्त ब्लूटूथ ऑटोमॅटिक कनेक्ट झाले. तो कर्मचारी म्हणजे संजय रॉय. फक्त याच कारणामुळे पोलिसांनी संजय रॉय या कर्मचाऱ्याला अटक केली आणि त्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला. आता त्या आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून एक अनेक धक्कादायक खुलासे देखील केले आहेत. कोण आहे हा संजय रॉय ते आपण बघूया. दोन हजार एकोणीसमध्ये संजय रॉयची भरती येथे झाली होती. तो आरजी कर रुग्णालयातील पोलीस चौकीत काम करत होता. ते बऱ्याच काळापासून तेथे काम करत असल्याने प्रत्येक विभागाबद्दल त्याला सविस्तर सगळीच माहिती होती. जेव्हा त्या पहिला महिला डॉक्टराचा मृतदेह पोलिसांनी पोस्टमॉर्टमसाठी पाठवला तेव्हा तिच्यावर बलात्कार झाल्याचे स्पष्ट झालं होतं. तिच्या अंगावर पूर्णपणे ओरखडे असल्याचे समोर आले. त्या लेडीज डॉक्टरवर बलात्कारानंतर तिची हत्या करण्यात आली. तिची गुप्तांगातून रक्त वाहत होते. तिचे दोन्ही डोळे आणि तोंडातून रक्त येत होतं. चेहरा, पोट, पाय, मान, हात, ओठांवर जखमा होत्या. ही घटना सकाळी तीन ते सहा वाजण्याच्या सुमारास घडली असावी. तिच्या शरीरावर झालेल्या जखमा पाहता तिने त्याला जोरदार प्रतिकार केला असावा. आपला जीव वाचवण्यासाठी, अब्रू वाचवण्यासाठी तिने अतोनात प्रयत्न केले असावे. शेवटपर्यंत ती स्वतःला वाचवण्यासाठी लढत होती असे समजून येते. स्वतःला वाचवता वाचवता अखेरीस तिने आपले प्राण गमावले. ते मेल्यानंतर देखील हा आरोपी तिच्यावर अत्याचार करत होता. एका मृतदेहासोबत तो खेळत होता. त्याला समजले देखील नाही. कदाचित त्याच ठिकाणी काम करत असल्याने त्याची नजर मयुरीवर अगोदरपासूनच असेल आणि त्या दिवशी ती त्याला त्या सेमिनार हॉलमध्ये एकटी दिसली आणि त्याच्यातील राक्षस जागा झाला. आधीच नशा अंगात चढली असेल, त्यात समोर आवडणारे स्त्रीला बघून त्याने एखादा हैवानासारखा अत्याचार तिच्यावर केले. आरोपीला अश्लील व्हिडिओ पाहण्याचे व्यसन होते. त्याच्या मोबाईलमध्ये असे अनेक अश्लील व्हिडिओ पोलिसांना सापडले. त्याच्या मोबाईलमध्ये सापडलेला मजकूर अत्यंत क्रूर आणि हिंसक होते असे देखील समोर आले. आरोपी रॉय यांनी चार लग्न केले होते. त्याचे वय तेहतीस वर्ष होते. तीन बायका तर त्याला सोडून आधीच पळून गेल्या होत्या. चौथी बायको कॅन्सरमुळे मरून गेली होती. तो तर त्याच्या पत्नीसोबतही हिंसाचार करत असल्याचे समजते. रॉय याच्या शेजाऱ्यांनी सांगितले की त्याची पहिली पत्नी बेहाला येथील होती तर दुसरी पत्नी पार्क सर्कसची होती. त्याने बराकपूर येथील एका मुलीशी तिसरे लग्न केले होते, पण तेही फार काळ टिकले नाही. त्यानंतर शहरातील अलीपूर भागातील एका मुलीशी त्याने लग्न केले. रॉय याच्या घरातून मारहाणीचे नेहमी आवाज येत होते अशी ही माहिती शेजाऱ्यांनी सांगितले.
अलीपूरमधील पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या त्याच्या चौथ्या पत्नीने ही घरगुती हिंसाचाराची तक्रार दाखल केली होती, जी कायदेशीर विभक्त होईपर्यंत चालू होती, असेही पोलिसांनी सांगितले. म्हणजे त्याने चार वेळा लग्न केले असून सध्या त्याची एकही बायको त्याच्यासोबत राहत नव्हती. त्याची पत्नी तीन महिन्याची गर्भवती असताना तो तिला मारहाण करायचा, असा आरोप त्याच्यावर आहे. त्याची आई आपल्याला लहान बहिणीसोबत राहते, तिने तर हा आपला मुलगा आहे हे स्वीकारायला सुद्धा नकार दिला. त्याच्या दोन बहिणी एका चांगल्या पदावर कार्यरत आहेत, पोलीस इन्स्पेक्टर आहेत. तरीही त्याचा भाऊ इतक्या खालच्या तारेला जाऊन कामे करू शकतो यावर विश्वास बसत नाही. त्याच्यासोबत म्हणूनच कोणी संबंधही ठेवत नाही. सोबत काम करणाऱ्या महिलांचा विनयभंग केल्याचा आरोपसुद्धा संजय रॉयवर आहे. आरोपी संजय रॉय हा सामाजिक कार्यकर्ता बनवून रुग्णालयात नेहमी येता करत असायचा. उत्तर कोलकाता येथील एका महिलेने सांगितले की तीन महिन्यापूर्वी ती आपल्या मुलाच्या उपचारासाठी आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये गेली होती. त्यावेळी आरोपी संजय रॉय स्वतः त्या दिवशी बोलला. औषध खरेदी करण्यापूर्वी संजयने तिला न कळू देताच तिचा नंबरही घेतला. तेव्हापासून त्या महिलेला फोन करून त्रास द्यायचा, असा आरोप या महिलेने त्याच्यावर केला आहे. आरोपी संजय रॉय अशा प्रकारे अनेक महिलांना फोन करून भेटण्यासाठी दबाव टाकत असे, तसेच चॅट्स व्हायरल करण्याची धमकीही द्यायचा. त्यामुळे या महिला काही करू शकत नव्हत्या. तो सहकर्मचारी महिलांना अनेकदा खूप त्रास देत होता. जर यापैकी कुठल्याही महिलेने धाडस दाखवून त्याची तक्रार आधीच केली असती तर आज कदाचित त्या महिला डॉक्टरसोबत इतकं भयंकर कृत्य घडलं नसतं. कदाचित ती आज जिवंत असती. या महिला का असे अत्याचार सहन करतात, का असे घाबरतात तेच समजत नाही. त्या महिला डॉक्टरला न्याय मिळावा हीच देवाचरणी प्रार्थना. फाशीची शिक्षा ही व्हायला हवे. तुम्हाला काय वाटते? मला तर वाटते या पोलिसांकडे सगळे पुरावे असतात, मग न्यायालय कशाची चौकशी करत असतं? लगेच फाशीची शिक्षा द्यायला यांना काय प्रॉब्लेम असतो? आज सुनावणी, उद्या सुनावणी, आठ दिवसांनी सुनावणी. अरे कसली सुनावणी करत आहात तुम्ही? सगळे पुरावे तुमच्याकडे असून स्वतः आरोपी स्वतःचा गुन्हा कबूल करत असून हा देखील न्यायालय कठोरातील कठोर शिक्षा त्यांना देऊ शकत नाही. सी बी आयकडे केस सोपवली म्हणे. अगोदर तर ऋषिकेश, सुशांत सिंह असाच काही दिवस चालतंय, पण आरोपी काही सापडले नाहीत. लोकही विसरून जातात, पण आरोपीला काही फाशी होत नाही. मृत्यूची शिक्षासुद्धा अशा लोकांना कमी असते. तडपून तडपून मेले पाहिजेत अशी शिक्षा यांना द्यायला हवी. तिच्या आईवडिलांनी तिच्या लग्नाचे स्वप्न बघितले होते, जे आता स्वप्नच राहिले. या सगळ्यात त्यांची काय चूक? त्यांनी मुलीला शिकवले, मोठे केले, तिच्या शिक्षणावर इतका पैसा खर्च केला, तिने देखील इतकी मेहनत घेतली, इतका अभ्यास केला, पण त्याचं असं फळ तिला मिळेल हे तिने स्वप्नात देखील विचार केला नसेल.
डॉक्टर म्हणजे आपण एक देव माणूस म्हणतो, जो की आपला जीव वाचवतो, पण इथे तर देव माणसालाच जीवनाशी मारलं, तेही अगदी क्रूरपणे. तिच्या मेहनतीचा हे फळ तिने का भोगावे? तिच्या आईवडिलांना तिला लहानाचं मोठं यासाठी केलंच नव्हतं. एका मुलगी होणं आणि गुन्हा असतो का? आणि त्या सेमिनार हॉलमध्ये तिच्यावर इतके वाईट कृत्य झाले, तिथे सेफ्टीसाठी काहीच नसेल का? इमर्जन्सी बिल्डिंग आहे म्हणे, मग एका डॉक्टर मुलीचा जीव जात होता तेव्हा तिला वाचवण्यासाठी तिथे कोणीच कसे नव्हते? हे काम फक्त तो एकटाच करू शकतो का? की ही सगळी काही प्लॅनिंग होती? त्याच्यासोबत अजून दुसरे कोणी होते? हे तर आपल्याला तिथे तिचे रिपोर्ट मिळाल्यानंतरच कळेल. त्याच्यासारखा नराधमाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. कुणालाही कुणाला मारण्याचा हक्क नसतो. काही दिवसांपूर्वी यशस्वी गेली, अक्षता गेली, फक्त आणि फक्त अशा नराधमामुळे. पण अजूनही त्यांचे कोणी फक्त गजाआडच्या आहे. त्यांना फाशीची शिक्षासुद्धा कमी आहेत, पण अजून तीही मिळाली नाही. आता ही केस पण फाशीपर्यंत जाते की अशीच मागे पडते कुणास ठाऊक. मयुरी नाव हे मृत डॉक्टराचं आपण ठेवले आहे. त्यांची ओळख लपवण्यात आली आहे. मयुरीच्या आईवडिलांना खंबीरपणे आपल्या मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी उभा राहावं लागेल. आपल्यासाठी जनता नक्कीच त्यांच्यासाठी आहोत, पण आपण मात्र त्यांची मुलगी त्यांना परत मिळवून देऊ शकत नाही, पण तिच्या न्यायासाठी बोलू शकतो, आवाज उठवू शकतो. मयुरीच्या आईवडिलांना त्यांच्या मुलीसाठी लढावंच लागेल आणि आपण सगळे त्यांच्यासोबत आहोत तिला न्याय मिळवून देण्यासाठी. आपण नक्कीच देवाकडे प्रार्थना करू शकतो. आजकाल मुलगी सुरक्षित आहे का? मग ती डॉक्टर असो, इंजिनियर असो, पुण कुणी ॲक्टर असो किंवा गरीब परिस्थितीत मोलकरणीचे काम करणारी स्त्री. कारण तर स्त्री तर स्त्रीच असते ना. आजकाल तर दहा बारा वर्षाची मुलगीसुद्धा या जगात अनसेफ आहे. आता मला सांगा, यात चूक नक्की कोणाची? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खालील कमेंटमध्ये द्यायला अजिबात विसरू नका. न घाबरता तुमचं मत मांडा. धन्यवाद.